आपली राज्य पातळीवर ऊसाची उत्पादकता फक्त 30 ते 32 टन एकरी उत्पादकता आहे साहेब आपली, 30 ते 32 टनाची. आणि बहुतेक ऊसाची शेती जी आहे भारतात असो की राज्यात असो ती पारंपरिकच आहे. पारंपरिक असल्यामुळे आपल्या ऊसाचं उत्पादन कमी मिळतं आहे. ऊसाचं उत्पादन वाढण्याबरोबर ऊसाचं साखर उतारासुद्धा वाढणं गरजेचं आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणून ड्रीप इरिगेशन, त्याला जोडीला स्प्रिंकलर इरिगेशन हे ऊसाचं उत्पादन वाढण्यासाठी तसेच साखर उतार वाढण्यासाठी पूरक आहे. म्हणून this technology is a win win situation for sugar industries as well as sugarcane farmers. दोघांसाठी फायदेशीर आहे. दोघांसाठी फायदेशीर असणारी ही एकमेव टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये आपण हा जो कन्सेप्ट याला 7 इन 1 म्हणतो आपण. 7 इन 1 म्हणजे एकाच टेक्नॉलॉजीमध्ये आपण 7 फायदे आपल्याला मिळतील असं, बरोबर आहे. याच्यासाठी आमचे मित्र महादेव अबूज आहेत, ते बीडचे राहणारे आहेत, रंजेगावचे. तर ह्या 7 इन मध्ये आपण कोणकोणत्या टेक्नॉलॉजी वापरल्या ते आपल्याला सांगतील.
आता आपण 7 इन 1 म्हणतोय म्हणजे काय, ह्याच्यात एका सिस्टममध्ये 7 फायदे. आता आपण जर जसं सरांनी सांगितलं ना, खालच्या साईडला गेलं तर अशीच सिस्टम आहे, फक्त एका ठिकाणी काय 4 इन 1 आहे, फक्त वरचे स्प्रिंकलर आहे, बरोबर आहे. वरचे स्प्रिंकलर घेऊन 4 फायदे घेऊ आपण. पुढे गेलं पुढच्या उसाला 6 इन 1 आहे, म्हणजे वरचे स्प्रिंकलर आहेतच 4 फायद्याचे, आणि खालचं ड्रीप आहे ते सरफेस ड्रीप आहे, वरती आहे. दोनच फायदे आहेत ना, खतं देणे आणि पाणी देणे. पण इथं जो 7वा फायदा आहे ना तो इथंच दिसतोय. त्या बाजूला आपण वेंचुरी लावलेली हिरव्या कलरची दिसते ना, इथं हिरव्या कलरची वेंचुरी. आपल्याला काय करायचं, ऑक्सिगेशन नवीन कन्सेप्ट आपल्याला वापरायचा आहे उत्पादन वाढीसाठी. ऑक्सिगेशन म्हणजे काय, आपल्याला मुळाच्या कक्षेत ऑक्सिजन पाठवायचा आहे. हा सगळ्यात नवीन कन्सेप्ट आहे, 7वा बेनिफिट महत्वाचा आहे, बरोबर आहे ना. भविष्यात आपल्याला गरजच आहे. मी तर बऱ्याच वेळेस सांगतो, आपल्यासाठी सुद्धा भविष्यात गरज आहे, पण आपल्या पिढीला माहित नाही लागेल का नाही, बरोबर आहे, गरजेचं आहे. आणि आपल्या जमिनी काय हार्ड होत चालल्यात, त्याला सॉफ्ट बनवायचं असेल, ऑक्सिजनचे प्रमाण वाढवायचं असेल मुळाच्या कक्षेत, तर आपल्याला हा बेनिफिट घ्यावा लागेल. ही जी वेंचुरी आहे ना अर्ध्या इंचाची असेल, त्याला सक्शन कनेक्शन आहे, त्याला LPD लावलेला आहे, म्हणजे बाहेरचं पाणी आतलं पाणी मध्ये जाणार, बाहेर येणार नाही, बाहेरची हवा सक करणार आहे. ह्याचं काम फक्त ऑक्सिगेशन आहे, खतं देणे नाही, बरोबर आहे. आणि ही वेंचुरी प्रत्येक कनेक्शनला आपण लावू, बरोबर आहे, प्रत्येक कनेक्शनला लावू. आणि ही जी सिस्टम आहे ड्रीप सिस्टम, आपण सबसर्फेस म्हणू. आपल्याला सबसर्फेस करायचं आहे, जमिनीच्या खाली आपल्याला नळ्या टाकायच्या, किती 10 ते 15 सेंटीमीटर अंदाजित. हा, म्हणजे आपल्या बेडवर जे असेल ना, तर ऊसाच्या दोन्ही साईडला आपल्याला 2 नळ्या टाकू. 2 नळ्याचा कन्सेप्ट चालू झाला ना आपल्याकडे सगळीकडे. तुम्ही म्हणता ना ऊसाला एका नळीने भागतात, 2 कशा काय टाकायला हवं, पण आपल्याला बेनिफिट घ्यायचा म्हणून दोन्हीकडून 2 टाकू. आणि त्या कोणत्या नळ्यात माहिती का, PCAS. आपल्याकडे 2 आहेत ट्यूब तशा, Jain turbo top PCAS. PC म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग, प्रेशरला सहन करणारी आणि जागोजागी प्रत्येक ठिकाणी सारखं पाणी देणारी. लक्षात येत आहे ना? नॉन PCला 10% व्हेरिएशन असतं मॅक्झिमम. ठीक आहे. आणि दुसरा AS म्हणजे काय? अँटी सायफनिंग. तुम्ही सिस्टम बंद केल्यानंतर त्या ट्यूब ज्या वडतात ना, हवा वडताय, माती वडताय, ड्रिपर ब्लॉक होऊ शकतं. ही ट्यूब ब्लॉक होणार नाही. ह्याच्यात जो फीचर आहे ना अँटी सायफनिंगचा, तो ड्रिपर बंद पडत नाही, म्हणून तो सबसर्फेसला वापरायचा. तशीच एक दुसरी ट्यूब आहे Jain turbo cascade. PC आहे, PCAS आहे आणि PCNL सुद्धा आहे कॅस्केडमध्ये, म्हणजे नॉन लिकेज सुद्धा आहे. ते प्रिसिजनमध्ये वापरतो आपण. तर आपल्याला काय करायचं आहे, टर्बो टॉप घेऊन आपण वापरू, जमिनीच्या खाली नळ्या टाकू, बेडवर टाकू दोन्ही साईडला आणि प्रत्येक कनेक्शनला एक एक वेंचुरी टाकू. खतं पाणी देतोय आपण, हे दोन बेनिफिट झाले. तिसरा बेनिफिट ऑक्सिजन. ऑक्सिजन आपण काय करू, व्हेंचुरीद्वारे जशी सिस्टम चालू केली की व्हेंचुरी बी ऑपरेट होणार आहे, कारण की ती आपण अर्ध्या इंचाची घेणार, त्याच्यामुळे ती ऑपरेट होणार तितक्या फ्लोवर, कारण की त्याचा फ्लो झाला, प्रेशर फरक तयार झाला तर ती ऑपरेट होणार आहे. म्हणजे वातावरणातली हवा सक करेल, पाण्याबरोबर मुळाच्या कक्षेत जाईल, म्हणजेच ऑक्सिजन जाईल ना त्या हवेतून, बरोबर आहे. आणि मुळाच्या कक्षेत आल्यानंतर मुळांना भेटेल आणि मुळाची जोमदार म्हणजेच ऊसाची जोमदार वाढ होईल, वापसा राहील, भुसभुशीत राहील. दुसरे बेनिफिट तर अजून भरपूर आहेत, निचरा लवकर होईल, होऊ शकतं ना ह्याच्या गोष्टी. जोपर्यंत आपण करून पाहत नाही तोपर्यंत आपल्याला लक्षात येणार नाही. हे झाले तीन बेनिफिट. वरच्या सिस्टमचे चार बेनिफिट आहेत. ही सिस्टम नाही का आपल्याला परमनंट करता येते. ही जी स्प्रिंकलर आहेत खालीवर सुद्धा करता येते पुलीच्या साह्याने, बाजूला पुली लावलेल्या आहेत. तुम्ही म्हणले आम्हाला असं नाही टाकायचं, सिंगल पोल टाकू आम्ही. सिंगल पोल टाकून साईडला दिलेले आहेत. तेवढं डायमीटर नाही घेतलं तरी चालतंय, कमी जरी घेतलं तरी चालतंय. सिंगल स्प्रिंकलर वापरू. ऑप्शन भरपूर आहेत. फक्त आपल्याला विचार करायचा की भविष्यात आपल्याला कुणी फायदे घ्यायचेत का. तर हे झालं. हा जो स्प्रिंकलर आहे ना, हा मल्टीपर्पज स्प्रिंकलर आहे, सगळ्या पिकाला चालतो. सगळ्या कोणते कोणते सगळे भाजीपाल्याला चालेल, कांद्याला चालेल, लसणाला चालेल, कोथिंबीरीला सुद्धा चालेल, आपलं अद्रक, हळद, ऊस, सगळ्या पिकाला चालतोय. फळझाडं सुद्धा. तुम्ही म्हणता ऊसाला फळझाडाला हे असं करावं लागेल, हाईटवर ठेवू आणि त्याचे फायदे घेऊ. आणि ह्याच्यामुळे काय होईल, आपण तर हार्वेस्टिंग कशाने मशीननी करतोय ना, मग मशीननी केलं आणि वरचं ठिबक असेल तर किंवा कोयत्याने तोडलं तर प्रॉब्लेम येतात ना. ते युधाजित पंडित आले ते आपल्याकडे मागच्या आठवड्यात, ते म्हणले आम्ही 10 वर्ष केलं तर 10 वर्ष वापरलं, पण आमचं काय झालं, तोडताना प्रॉब्लेम झाले.
हो.
तोडताना तर आपल्याला नळ्या काढून घ्यावं लागतील ना.
आता जे ऑलरेडी आमच्याकडे वरलं ठिबक आहे त्याला हे ऑक्सिजनची नुसती व्हेंचुरी बसली तर नाही का आवाज यायची?
हा. मग आता इकडे मग हवेतलंच घ्यायचं आणि हवेत सोडायचं, काय फायदा?
जमीन.
सब सरफेसच करावं लागेल आपल्याला, किंवा मल्चिंग तरी असावं. मल्चिंगच्या खाली हवेचं प्रमाण वाढू, पण ऑक्सिजनचा बेनिफिट घ्यायचा आहे ना, सब सरफेसच पाहिजे. मुळाच्या कक्षेतच ऑक्सिजन गेला पाहिजे. मग आपण तेच करतो ना, जे आपण आंतरमशागत करतो त्यासाठीच करतो ना, आतली मशागत हवेचं प्रमाण वाढवण्यासाठी करतो. तर आपण हे घेऊ तर वरच्या सिस्टमचं नाही का परमनंट करता येईल. आपण जे सांगितलं ना, कशी आपलं टेलर मेड सिस्टम आहे, असं नाही की मी सांगितलं तसंच करायचं. तुमचं बी लावायचं डोकं, आपलं लावायचं, सिस्टमॅटिक कमी कॉस्ट कटिंग करून करायचं. असं नाही की सांगितली 70-80 हजार आहेत, 70 लागतात का 80 लागतात, ते आपल्या जागेवर गेल्यावर कळेल. बरोबर ना? लांबी रुंदीवर ठरेल ना. माझा थोडा अंदाज वाटतं की एकरी माझं जे डोक्यात आहे ना 20 पोलमध्ये होईल असं माझं असं वाटतंय. मग ते माहीत नाही किती होईल तर लांबी रुंदीप्रमाणे. तर हे नाही का, हा स्प्रिंकलर 10 बाय 10 मीटर पाणी फेकतो, 500 लिटरच्या दरम्यान पाणी फेकतो तासाला. ह्याला 2 ते 2.5 केजीच्या दरम्यान प्रेशर ठेवायचं, बरोबर आहे ना? तर आपण काय करायचं, हा वरती जायला हे दिसतंय ना आपल्याला, तर आपण काय करायचं, ह्या 32 mm ची ट्यूब वापरू. तुम्ही म्हणले नाही आता कॉस्ट थोडी कमी करायची, 25 mm ची ट्यूब वापरू, पण रनिंग लेंथ कमी होऊन जाईल, कमी स्प्रिंकलर येतील लांबीवर. ठीक आहे, दोनच ऑप्शन आहे तर का, 25 किंवा 32. ठीक आहे. आणि हे वापरून काय करू आपण, वरतून काय करू, ते तो चार फायदे घेतो. चार फायदे घ्यायचे आपल्याला, कोणते कोणते? एक कुलिंगचा, आपण म्हणतो ना, सरनी सांगतात ना, 36-38च्या वरती टेम्परेचर गेलं तर कुलिंगची जरूरत आहे ऊसाला,
न्यूट्रिएंट कमी होत जातात.
आपटेक कमी होऊन जातो, अपटेकच कमी होतो ना, बरोबर आहे ना?
पिकाची मुळं जे आहे ते जमिनीतून पाण्याचं आणि खतांचं शोषण कमी होतं. शोषण कमी झाल्यामुळे पिकाची वाढ कमी होते. फेब्रुवारी
हो, होतच ना.
एंडपासून तर जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ऊसाची वाढ चांगली होत नाही, कारण त्याला टेम्परेचर कारणीभूत असतं आणि त्यावेळेला ऊसाच्या पेरकांड्याची लांबी पण कमी होते. अशा वेळेला तुम्हाला ऊसाची वाढ चांगली होण्यासाठी, कारण 4 महिने 3 महिन्याचा जो कालावधी जो आहे तुमची उत्पादन देण्याची क्षमता जो आहे जवळपास 20-25% घटून जातो. म्हणून त्या पिरियडमध्ये जर आपण ह्या ओव्हरहेड स्प्रिंकलरने जर आपण दिवसातून 5-6 वेळा चालवले तर आर्द्रता निर्माण होईल. आर्द्रता निर्माण झाली म्हणजे टेम्परेचर तुमचं 6 ते 7 डिग्री तुमचं कमी होईल. त्यामुळे तुमचा प्लांटचा न्यूट्रिएंटचा अपटेक जो आहे तो सुरू होईल आणि पिकाची उत्पादन देण्याची क्षमता वाढेल. हे दोन फायदे त्याच्यामध्ये.
तर हे जसं कुलिंगचा सांगितला फायदा, आपल्याला वातावरण निर्मिती करता येते, थंड वातावरण तयार करता येते. दुसरा फायदा आहे प्रोटेक्शन, पिकाला प्रोटेक्शन देता येईल ना. पिकाला प्रोटेक्शन म्हणजे कसं, आपण सिस्टम चालू आणि जे उसार आहे ना, धूळ, कीड, रोड, मावा, काय काय सगळं येतं ना प्रॉब्लेम, त्याला धुवूनच काढायचं मस्त.
म्हणजे उसावर येणारा जो पायरीला आहे, उसावरती येणारा पायरीला आहे, लोकरी मावा आहे, पांढरी माशी आहे, बरोबर आहे.
आणि फोटोसिंथेसिस वाढवायची, फोटोसिंथेसिस म्हणून. हा
तर या किडींचा किंवा तुमचं कवले कीड आहे, तर या किडींचा कंट्रोल सुद्धा आपण इझिली वरून त्या स्प्रिंकलरमधनं कीटकनाशकांची फवारणी करून हे चार किडींचा, पायरीला, व्हाईट उली ॲफिड, पांढरी माशी, लोकरी मावा याचं
हा मोजकं परंतु हा पाणी थांबायचं नाही जास्त, उभं पाणी नको. हा.
नाही नाही, पांढरी माशी तुम्ही ती पानाच्या खालून राहते ना, वरून पाणी पडल्यावर कसं येईल?
कंट्रोल. पान तुम्हाला पान काय स्थिर राहणार आहे का? स्प्रेइंग तर चालू राहणार आहे ना.
आंतरप्रवाही कीटकनाशक आपण देऊ शकतो, त्याच्यामुळं
आणि आंतरप्रवाही कीटकनाशक वापरायचं ना,
नाही, ते खालून राहते ना.
काही अडचण येणार नाही.
आंतरप्रवाही कीटकनाशक वापरलं तर पूर्ण सिस्टीममध्ये प्लांट पूर्ण टॉक्सिक होऊन जातं ना ते.
पूर्ण हा रान, हा ते हेच होतंय असं.
आणि सर, ही पाईपलाईन तुम्ही खाली टाकल्यावर आंतर मशागत करताना ती पाईप तुटत
थांबा थांबा, दुसरं
बेडवर असणार आहे.
नाहीत का?
नाही, अजून दुसरं,
नाही, आत खाली घाला म्हणला ना 15 सेंटीमीटर.
हो, त्याला त्या बेडला डिस्टर्ब करायचंच नाही ना आपल्याला.
हां.
अजून दुसरं जे आहे ते उसावरती येणाऱ्या तांबेरा वगैरे जे
लक्ष द्या, हा,
तिकडे लक्ष द्या.
लक्ष द्या. आपण नंतर चर्चा करूया झाल्यानंतर.
उसावर येणारा तांबेरा, पोका बोईंग, पानवाचे ठिपके, हे जे उसावरचे जे रोग आहे त्या रोगाचं सुद्धा नियंत्रण आपल्याला वरती बुरशीनाशकाची फवारणी करून करता येणार आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, स्प्रिंकलर चालवताना प्रेशर.